तर तुम्ही माझ्या आता मी टाकलेला रात्री व्हिडिओ होता, त्याला खूप म्हणजे असं भारी वाटलं की नाही अजून बी लोकांना हवा आहे हा शरद. तर त्यासाठीच मी आईला बी विचारलं की आई माझा हा व्हिडिओ पळेल का, काय होतं काय नाही नेमकं. मला असं वाटायचं पहिल्यांदा तरी अर्धा तास असं वाटलं की नाही बाबा हा व्हिडिओ नाही पळू शकत असं तसं, पण तुमच्या प्रेमामुळं हा व्हिडिओ पळाला. आणि पप्पासुद्धा बोलले की दादा अजूनसुद्धा तुझ्यावरती लोक किती प्रेम करतात आणि किती जीव आहे त्यांचा तुझ्यावरती, ती दावलं. आणि आईचं आज मला सुट्टी, आज सुट्टी घेतली मी, थोडंसं रानात काम होतं आणि ते काम झाले. म्हणजे मी सकाळी उठलो, उठल्यानंतर ना ते काम केलं पहिलं. आता अजून माझी आंघोळ नाही बरं का, तो माझी घाण सवय आहे ती सगळ्यात जास्त, की मी अजून आंघोळ केली नाही. किती वाजल्यात आता? लगभग 3 वाजल्यात. तर आंघोळ केली नाही कारण का की जेवण केलं आणि आपलं पप्पा म्हणले युरिया वगैरे टाकून भिजवून घे. तर ही सोलरवर चालणारी, ती काय विषय झाला आहे, ते ड्रिपचं केलं होतं की इकडून पाणी दिलं की फुटतंय सगळं, 5 HPचं आहे ना, त्याच्यामुळे ते फुटतंय, कमी झाला आहे पाट, म्हणजे बारीक झाला आहे, त्याच्यामुळे इकडून बी निम्मं खालनं घेतलं आणि निम्मं वरनं घेतलं, असा विषय झाला आहे. आणि इकडं आई खुरापती या, इकडं ती घेवडा वगैरे लावले, म्हणजे इकडं माझं खरपाट असल्यामुळं कोथमीर बिथमीर इथं काय टाकली नाही. माझं काय रेग्युलर चाललेलं असतंय. आता लोकांच्या ज्वारीच्या पेरण्या चालल्या तर असं ट्रॅक्टर जाते ते रस्त्याने, काही विषय नाही. आपली बी ज्वारी कालच पप्पांनी सकाळ सकाळ टाकून घेतली. पप्पा 2 दिवस झालं वापा वाढतात, मी कामावर जाते, त्याच्यामुळे मला काय मदत करायला होय नाही, आहे का नाही. आणि आईचं रेग्युलर चाललेलं असतंय खुरपायचं, बाया मिळा नाहीत, त्याच्यामुळं लय विषय हार्ड झाला आहे. आपली ही सगळी मका काढायची राहिली, इथून तिथून अख्खी मका काढायची राहिली. तर अजून लय काम आहे, ती 15 दिवस जाईन मका काढायला म्हणलं तरी. होय आई?
15 दिवसांनी बी होतंय का?
<laughs> आई तर म्हणती 15 दिवसांनी होतंय का नाही ही बी सांगता येत नाही. आई बरं तू मग तुला कसं वाटलं? होय तुला कसं वाटलं रात्रीचा व्हिडिओ पळाला ती?
छान वाटलं. कारण
हा म्हणजे तुला काय वाटतंय, लोक अजून बी माझ्या प्रेम करतात का?
अरे चांगला असल्यावर करतातच की रे.
आहे का नाही? तर मी व्हिडिओ बंद करायचं बी कारण होतं एक बरं का, पण ते नंतर ना सांगीन, त्या कारणासाठी मी थांबलो होतो. तर म्हणजे ते काय झालं नाही अजून, पण त्याचा खूप म्हणजे मी प्रयत्न केला की बाबा नाही टाकूयात, नाही थांबूयात, नाही टाकूयात, नाही थांबूयात, असं चाललं होतं माझं, पण नाही ते होऊ नाही शकलं. पण बघूयात, मी एक ना एक दिवस ते कारण तुम्हाला सांगेन बी, मी व्हिडिओ का बंद केले होते, काय झालं होतं. पण असंच मला सपोर्ट करा आणि मला खूप भारी वाटतं की तुम्ही माझं अजूनपर्यंत मला विसरला नाही आहेत आणि हे माझं असंच प्रेम माझ्यावरती राहून द्या, काही विषय नाही. आणि मला लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजेत, व्ह्यूज वाढले पाहिजेत, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, एवढीच इच्छा आहे माझी, काय नाही. होय आई?
ओके. आणि हा, सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग लाल का काहीतरी आहे ना? आणि माळ किती आहे?
आज सहावी माळ आहे.
आज सहावी माळ आहे आणि लालगा रंग आहे असं हाय. मला मी असं म्हणलंय, मग ते आजचा रंग काय माहीत नाही मला, पण लालगा असू शकतो असं मी वाचलंय. म्हणजे ती बऱ्याच जणांनी महिलांनी टेटस ठेवल्यात की लाल रंगाच्या साड्या घातल्यात, <laughs> त्याच्यामुळे म्हणतोय, बाकी काय नाही. आणि चाललंय रेग्युलरचं काम आपलं, शेतकऱ्याचं काय चालणार आहे तेव्हा, कामच चालणार आहे, विषयच नाही तो. तर चला, बाय बाय, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.